लोणचं पाहिलं तरी आपल्या सर्वांच्या तोंडाला पाणी सुटतं. आपल्या प्रत्येक घरामध्ये उन्हाळ्यामध्ये कच्च्या कैरीचं लोणचं घातलं जातंच. यावर्षी माझं लोणचं अगदी स्पेशल आहे बरं का, कारणही तसंच आहे. माझ्या माहेरी वडिलांच्या इथे केशर आंब्याची बाग आहे आणि या बागेमध्ये 2-3 साधी आंब्याची झाडं आहेत. या आंब्याच्या कैऱ्या माझ्या भावाने काढून घरी आणल्या. घरी आणल्यानंतर माझ्या वडिलांनी त्या कैऱ्या स्वच्छ धुवून फोडून घेतल्या. दरवर्षी तर अगदी मला आयतंच लोणचं माहेरावरून बनून येतं, पण यावर्षी फोडलेल्या कैऱ्या मी घरी आणल्या. घरी आणल्यानंतर अगदी आवडीने माझ्या मिस्टरांनी यूट्यूबला पाहून लोणचं बनवलं आणि माझा मुलगा जो सध्या बाहेर असतो तो घरी आल्यानंतर अगदी आवडीनं लोणचं खातो. वरण भात, त्यावर तुपाची धार आणि हे कैरीचं लोणचं अगदी त्याचा आवडीचा मेनू आहे. स्पेशल लोणचं मी का म्हटलं तर पहा ना, प्रत्येक स्त्रीच्या आयुष्यामध्ये वडील, भाऊ,नवरा व मुलगा हे तिचे चार आधारस्तंभच आहेत आणि यावर्षीच्या या लोणच्यामध्ये माझ्या या चारही आधारस्तंभांचाच खरा सहभाग आहे. भावानी मळ्यातून कैऱ्या घेऊन आला, वडिलांनी त्या स्वच्छ धुवून फोडून घेतल्या, मिस्टरांनी त्याचं छानसं लोणचं घातलं आणि मुलगा ते आवडीनं खाणार आहे. प्रत्येक स्त्रीच्या आयुष्यामध्ये ही चार नाती किती महत्त्वाची असतात नाही का? तुम्हाला कसं वाटली आमच्या लोणच्याची रेसिपी ते नक्की सांगा आणि तुम्हीसुद्धा घरातल्यांच्या मदतीनं आपल्या घरातल्यांना आवडेल असं लोणचं घाला व सर्वांनी मिळून वर्षभर आनंद.